नवरात्रीच्या निमित्तानं लोक आपल्या घरी पूजा, यज्ञ, हवन इत्यादी करत असतात, जेणेकरून कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहत असते. बुधवारी नवरात्रीचा हा पहिला दिवस असून आज देशातील लाखो लोक उपवास करत आहेत. अशा स्थितीत त्यांच्यात कोणतीही अलौकिक शक्ती पाहायला मिळाली तर आश्चर्य वाटायला नको. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये एक लहान मूल त्याच्या आईसोबत झोपून संस्कृत शब्द म्हणत आहे. त्याची आई संस्कृत ओळींची पुनरावृत्ती करत असताना मूल शेवटचे शब्द बोलत आहे. इतक्या लहान वयात संस्कृत शब्द लक्षात ठेवणे ही मोठी गोष्ट आहे. सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड असा viral होत आहे, ज्यामध्ये एक लहान मूल त्याच्या आईने बोललेल्या संस्कृत शब्दातील शेवटचे शब्द म्हणतोय, जे त्याची आईही सांगत नाही. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचे देखील डोळे आनंदाने मोठे होतील. मुलाकडे पाहून असे वाटते की तो काही काही महिन्यांचाच आहे आणि नुकताच बोलू लागला आहे. फक्त 8 महिन्यांचं हे बाळ संस्कृत बोलल्यानं तुमचा यावर विश्वास बसणार नाही. हा व्हिडिओ व्हॅलिड ज्ञान या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे आणि प्रचंड असा viral होत आहे आणि प्रचंड अशा कमेंट्स देखील पाहायला मिळत आहेत. हा व्हिडिओ शेअर करताना कॅप्शनमध्ये लिहिलं गेलं आहे, महाभारतात अभिमन्यूने चक्रव्यूह तोडण्याची कला त्याच्या आईच्या पोटात शिकली होती. तुमचा कदाचित यावर विश्वास बसणार नाही, तर 8 महिन्याचा बाळाचा हा व्हिडिओ पहाच.
यो लूख लाब्दा।
अप्रतिम, अलौकिक, शाश्वत आणि संस्कृती अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये 8 महिन्याचा मुलगा हा संस्कृत बोलू लागलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.